नमस्कार. आपल्याकडे दावा जिंकणं आणि त्या जिंकलेल्या दाव्याचा प्रत्यक्ष फायदा होणं ह्या दोन पूर्णतः भिन्न गोष्टी आहेत आणि त्याच्याकरताच आपल्याला न्यायनिर्णय, हुकुमनामा आणि त्याची अंमलबजावणी या गोष्टी लक्षात घ्यायला लागतात. आता जेव्हा एखाद्या दाव्याचा निकाल लागतो तेव्हा त्याला न्यायनिर्णय म्हणतात आणि त्याच्या अनुषंगाने हुकुमनामा जाहीर करण्यात येतो. आणि न्यायनिर्णय किंवा हुकुमनाम्यानुसार जेव्हा एखादी व्यक्ती जिंकते तेव्हा तेवढं पुरेसं नसतं, तर जो निकाल त्या व्यक्तीच्या बाजूने म्हणजे वादीच्या बाजूने लागलेला आहे त्या निकालाप्रमाणे प्रत्यक्ष गोष्टी घडण्याकरता किंवा घडवून घेण्याकरता पुन्हा न्यायालयात दाद मागायला लागते, ज्याला दरखास्त किंवा एक्झिक्युशन प्रोसिडिंग म्हणतात. मग ते पैशाची वसुली असेल, एखादा करार करून देणं असेल, अशा काही गोष्टी असतील तर ही दरखास्त प्रक्रिया त्यातल्या त्यात सोपी असते. अर्थात इथे आपण अपील, अपिलावर अपील आणि त्याच्यात दरखास्तीवर मिळालेला स्टे ह्या गोष्टी लक्षात घेत नाही आहोत. समजा एखादा निकाल झाला, दरखास्त त्याची प्रक्रिया सुरू झाली आणि त्याच्यावर अपील झालं नाहीये किंवा अपिलात स्टे मिळाला नाहीये असं आपण गृहीत धरून त्या अनुषंगाने या विषयाचा विचार करतोय. तर पैसे वसुली करणं असेल, एखादी मालमत्ता मिळवणं असेल किंवा एखादा करार करून घेणं असेल तर या गोष्टी दरखास्तीद्वारे करून घेणं त्यातल्या त्यात काहीसं सोपं आहे. मात्र जर एखादा दावा वाटपाचा असेल आणि वाटपाच्या झालेल्या निकालाचं प्रत्यक्ष अंमलबजावणी जमिनीवर होणं हे अत्यंत कर्म कठीण कामांपैकी एक काम आहे. आणि याचं मूळ आहे ते आपल्या दिवाणी प्रक्रिया संहिता यातील कलम चोपन्न मध्ये. आपल्याकडे कलम चोपन्न नुसार जी कायदेशीर तरतूद प्रचलित आहे त्यामध्ये होतं काय की वाटपाचा दावा हा दिवाणी न्यायालयामध्ये दाखल केला जातो. दिवाणी न्यायालय त्याच्यावर सुनावणी घेते, निकाल देते, पण त्याची अंमलबजावणी मात्र महसुली अधिकाऱ्यांद्वारे करून घेण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे एखाद्या वाटपाच्या दाव्याचा निकाल लागला, वादी तो दावा जिंकला तर त्याच्या अंमलबजावणी करता त्याला जिल्हाधिकारी किंवा त्याने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याकडे दाद मागायला लागते, अर्ज करावा लागतो किंवा थोडक्यात दरखास्तीची प्रक्रिया ही महसुली अधिकाऱ्यांमार्फत केली जाते. आता मुळात महसुली अधिकाऱ्यांचं काम, महसुली अधिकाऱ्यांचं स्वतःचं काम, स्वतःच्या न्यायालयातली प्रकरणं, त्यात अजून हे वाढीव दरखास्तीचं काम त्यांना देणं हे तितकंसं काही योग्य सध्या तरी ठरत नाही. कारण गेल्या काही वर्षाचा अनुभव आपण जर लक्षात घेतला तर मुळात आपल्याकडचे सगळे महसुली अधिकारी, महसुली कार्यालय, महसुली न्यायालय ही काय फार कार्यक्षम आहेत असं नाही.
त्यांना जे काम दिलेलं आहे, त्यांनी जे काम करणं अपेक्षित आहे तेच त्यांच्याच्याने होत नाहीये, अशी दुर्दैवी अवस्था आपली आहे. आणि त्यातच अजून दिवाणी न्यायालयाने वाटपाच्या निकालाची दरखास्तीची जबाबदारी यांच्यावर टाकणं हे म्हणजे दुष्काळात तेरावा महिना येण्यासारखं आहे. आता याच्यावर काहीतरी उपाय निघायला नको का? आणि याच्यावर उपाय निघालाच नाहीये का किंवा निघू शकतच नाहीये का? तर असं नाहीये. हे जे कलम चोपन्न आहे त्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, प्रत्येक राज्य सरकार सुद्धा त्याच्यात सुधारणा करू शकतं आणि अशीच एक सुधारणा कर्नाटक राज्याने केलेली आहे. बरं, ती सुद्धा काही नुकतीच केलेली आहे का? तर नाही. ती सुधारणा त्यांनी साधारण दोन हजार साली केलेली आहे. अठ्ठ्याण्णव सालचा त्यांचा कायदा आहे, वाईड कर्नाटका ऍक्ट छत्तीस ऑफ अठ्ठ्याण्णव, आणि तो मला वाटतं लागू करण्यात आलेला आहे दोन हजार एक साली. म्हणजे ही सुधारणा करून सुद्धा वीस बावीस वर्ष आता तिथे लोटलेली आहे. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यापासूनचा जर आपण काळ मोजायचा झाला तर ती तर पंच्याहत्तर वर्ष होतात, पण तुमच्या शेजारी राज्याने आवश्यक सुधारणा करून सुद्धा वीस बावीस वर्ष लोटली तरी आपल्या राज्याच्या डोक्यात जर प्रकाश पडायला पडत नसेल तर ही मोठी शोकांतिकाच म्हणायला लागेल. काहीतरी बिनकामाची कामं करायची, काहीतरी बिनकामाचे कायदे, बिनकामाच्या कायदेशीर सुधारणा करत राहायच्या, कागदी घोडे नाचवायचे, हे आपल्याकडे गेली अनेक वर्ष चालू आहे. पण अशा महत्वाच्या कायद्यामध्ये सुधारणा करावी असं आजपर्यंत कोणाला वाटलं नाही. आता कर्नाटकाने ही जी सुधारणा केलेली आहे त्या सुधारणेनुसार त्या वाटपाच्या अंमलबजावणीचे अधिकार सुद्धा सिव्हिल कोर्टाला देण्यात आलेले आहेत. आता त्या अमेंडमेंटमधला थोडासा भाग मी आपल्याला वाचून दाखवतो. त्यात सुधारणा असं म्हणतं की partition of the estate or the separation of the share of such an estate shall be made by the court in accordance with the law if any. म्हणजे ही जी प्रत्यक्ष प्रक्रिया करायची आहे ती न्यायालयाने करायची आहे. And if necessary on the report of a revenue officer not below the rank of tahasildar or such other person as the court may appoint as a commissioner in that behalf. म्हणजे जर न्यायालयाला गरज वाटली तर तहसिलदार किंवा तत्सम अधिकाऱ्याला कमिशन न्यायालय देऊ शकतं, त्याची कमिशनर म्हणून नेमणूक करू शकतं आणि त्याच्यामार्फत ती वाटपाची प्रक्रिया होऊ शकते. पण या वाटपाच्या प्रक्रियेचं मूळ प्रकरण जे असतं ते दिवाणी न्यायालयातच दाखल होतं आणि त्यामुळे हे जे सगळे अधिकारी आहेत त्यांना दिवाणी न्यायालयाला दर तारखेला काही ना काही उत्तरदायित्व आहे. आपल्याकडे आलं अंमलबजावणी, दिलं फाईल बाजूला ठेवून, वर्षानुवर्ष आपलं त्याच्याशी खेळतोय, असं चालणार नाही. कारण दरखास्त जोवर प्रलंबित आहे तोवर त्याच्या तारखा पडत राहणार आणि दर तारखेला ते प्रकरण हलणं गरजेचं आहे. आली आपल्याकडे फाईल दिली ठेवून, असं चालणार नाही. आणि माझ्या मते देशभरात सगळीकडे ही सुधारणा होणं अत्यंत आवश्यक आहे.
मध्यंतरी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक एका कार्यक्रमामध्ये बोलताना ते म्हणाले होते की वाटपाचा दावा आणि त्याचा निकाल आणि त्याची अंमलबजावणी म्हटलं की वीस पंचवीस वर्ष कुठे गेली नाही अशी दुर्दैवी अवस्था आपली आहे. आणि असं कोण म्हणतंय तर ते महाराष्ट्रात वकिली गेलेले, महाराष्ट्राच्या मुंबईच्या उच्च न्यायालयात न्यायाधीशपदी राहिलेले आणि आता जे सर्वोच्च न्यायालयात आहेत ते अभय ओक असं म्हणतायत, कोणी सोम्या गोम्या म्हणत नाहीये. म्हणजे एखाद्या व्यक्तीने दावा जिंकल्यानंतर जर त्या दाव्याच्या अंमलबजावणीमध्ये पंचवीस तीस वर्ष जाणार असतील तर या सगळ्या व्यवस्थेचा नक्की उपयोग काय आहे? याचा तो दावा जिंकून त्याच्या पदरात नक्की काय पडलं आणि त्याच्या पदरात पडणार आहे का त्याच्या मुलाच्या का नातवंडांच्या पदरात पडणार आहे? आणि अशी न्यायव्यवस्था काय कामाची? एवढ्या उशिराने जर दिलासा मिळत असेल तर त्याचा काय उपयोग झाला? आणि हे सगळं याच्यावर कोणी बोलत नाहीये, याच्यावर कोणी काही करत नाहीये. म्हणजे या बाबतीत मी अभ्यास करत असताना मला ते कळलं की कर्नाटकाने सुधारणा केली आहे, कारण मला तेच वाटत होतं की हा जो प्रश्न आहे त्यावर कोणीच काही बोलत नाहीये, कोणीच काहीच करत नाहीये, असं का? पण तसं नाही, किमान कर्नाटक एक सन्माननीय अपवादात्मक राज्य आहे ज्यांनी ही सुधारणा केली. मग तशीच सुधारणा आपल्या राज्याला आपल्या लोकांच्या भल्याकरता करायला कोणी अडवलंय? याबाबत आपण सगळ्यांनी आपलं सरकार जे आहे, आपले जे अधिकारी आहेत, आपले जे लोकप्रतिनिधी आहेत यांना जाब विचारायला नको का? आमच्या भल्याकरता कायद्यामध्ये सुधारणा करणं अशी मागणी व्हायला नको का? पण दुर्दैवाने या विषयाला कोणी वाचाच फोडत नाहीये, या विषयाबद्दल कोणी काही करतच नाहीये आणि काय करता येईल याबद्दल तर कोणाला काही माहिती नाहीये, माहिती आहे ते बोलत नाहीये. अशा विचित्र कोंडीमध्ये आपण सगळे आणि विशेषतः वाटपाच्या दाव्यातील वादी अडकलेले आहेत. तर ह्या विषयाला वाचा फोडणं हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.